नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे लहान मुलांच्या आवडीचे पोटॅटो स्माईल. तर त्यासाठी मी इथं 4 बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. मी पाण्यामध्ये बटाटे बॉईल करून घेतलेले नाहीत. मी कुकरमध्ये पाणी टाकून डब्यात असे बटाटे टाकून असे वाफेवर उकडून घेतलेले आहेत बटाटे. तर व्यवस्थित आपले बटाटे उकडलेले आहेत. पाण्यात जर बटाटे उकडले तर त्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे वाफेवरच मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आपल्याला जास्त बटाटे उकडायचे नाहीत, असे मिडियमच आपल्याला 3 शिट्ट्या करून घेतलेले आहेत मी. तर आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत बटाटे. खिसूनच घ्यायचे आहेत, यामध्ये गाठी राहत नाहीत. मॅश करून जर घेतले तर गाठी राहतात, त्यामुळे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत बटाटे. सगळे बटाटे आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे चारही बटाटे खिसून घेतलेले आहेत. यामध्ये अजिबात गाठी नाही राहिलेल्या. आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर बाइंडिंगसाठी आपल्याला यामध्ये 2 चमचे पोह्याच्या चमच्यानं रवा घालणार आहे मी. त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे 2 चमचे. तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही पोहे बारीक करून सुद्धा यामध्ये घालू शकता. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. हळदीमुळं कलर खूप छान येतो स्माईलचा. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये आणखीन आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. एकूण आपण 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित असा घट्टसर याचा डो बनवायचा आहे. अशा प्रकारे मी डो बनवून घेतलेला आहे. तर एकूण याला 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे मी बारीक रवा घातलेला आहे. असं व्यवस्थित आपलं डोचं बाइंडिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे थोडं जाडसर. मी इथं 2 भाग केलेले आहेत त्या डोचे. तर मी एक भाग घेऊन आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर मी बटर पेपर घेतलेला आहे. तुम्ही बटर पेपरच्या जागी कॉर्नफ्लॉवरसुद्धा लावू शकता. यावर आपल्याला आता हा गोळा ठेवून दुसरा बटर पेपर यावर ठेवायचा आहे आपल्याला. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही लाटायचं, आपल्याला जाडसरच लाटायचं आहे. व्यवस्थित आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे याला. व्यवस्थित असा गोल आकार दिलेला आहे आणि आपल्याला असं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पतलं लाटायचं नाही आहे. तर मी इथे एक छोटंसं झाकण घेतलेलं आहे डब्बीचं. तर या झाकणानं आपल्याला हे गोल शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे गोल शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. बाकीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी गोल शेपमध्ये स्माइली बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याला आकार द्यायचा आहे. तर मी इथे एक स्ट्रॉ घेतलेले आहे. तर स्ट्रॉनं आपल्याला अशा प्रकारे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला खालची साईड चमच्याच्या साहाय्यानं स्माइली बनवायची आहे. अशा प्रकारे थोडीशी आपल्याला व्यवस्थित प्रेस करायचं आहे, म्हणजे याला आकार व्यवस्थित येतो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी बनवून घेतलेला आहे. तर दुसरीसुद्धा आपण अशा प्रकारेच बनवूया. लहान मुलांना तर खूप आवडत्या स्माइली. अगदी आपण कॅफेमध्ये जसा स्माईल मिळतात त्याप्रमाणेच आपण आज घरी बनवणार आहोत. अशा प्रकारे मी स्माइली बनवून घेतलेले आहेत. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी स्माइली बनवून घेतलेले आहेत. तर बाकीच्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायच्या आहेत. आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आपल्याला जास्त तेल गरम करायचं नाही, मीडियम हीटवरच आपल्याला हे स्माइली तळून घ्यायचे आहेत. तर यामध्ये घालून घेऊया आपण स्माइली. व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपल्याला याचा कलर चेंज करायचा नाही आहे. तर मीडियम हीटवर आपल्याला हे आतमध्येपर्यंत तळले पाहिजे. व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आपले स्माइली तळलेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. बाकीच्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता, झटपट अशा आपल्या पोटॅटो स्माइली तयार झालेल्या आहेत. लहान मुलांनाही खूप आवडतात, अगदी कॅफेमध्ये मिळतात त्या प्रकारे आज आपण घरी बनवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.